नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपल्याला घनाकृती ठोकळे शिकायचे आहेत. तर घनाकृतीला एकूण बारा बाजू, आठ कोपरे आणि सहा पृष्ठभाग असतात. घनाकृतीलाच फासा सुद्धा म्हणतात. तर फाशाचे दोन प्रकार आहेत. फाशाचे दोन प्रकार आहेत. एक पहिला प्रकार आहे मानक फासा आणि दुसरा प्रकार आहे साधारण फासा. तर हे सा हे जे फासे आहेत हे फासे कसे ओळखायचे? लगतच्या दोन अंकांमधील बेरीज सात नसेल तर तो मानक फासा असतो. लगतच्या दोन अंकांमधील बेरीज सात नसेल तर तो काय असतो? मानक फासा असतो. तर बघा इथे पाच आणि हे हा चार आहे, म्हणजे हे लगत आहेत म्हणून ह्यांची बेरीज किती येते तर नऊ येते. हे सहा आणि हे पाच ह्यांची बेरीज अकरा येते. हे सहा आणि हे चार यांची बेरीज दहा येते. म्हणजेच हा काय आहे? मानक फासा आहे. लगतच्या दोन अंकांमधील बेरीज ही सात नाहीये म्हणून मानक फासा आहे. त्यानंतर साधारण फासा. तर साधारण फासा कसा ओळखायचा? तर लगतच्या दोन अंकांमधील बेरीज सात असेल, लगतच्या अंकांमधील बेरीज जर सात असेल तर तो साधारण फासा, आणि लगतच्या दोन अंकांमधील बेरीज सात नसेल तर तो काय झाला? मानक फासा झाला. लगतच्या दोन अंकांमधील बेरीज सात असेल तर साधारण फासा. आता इथे लगतचे तीन आणि चार हे दोन अंक आहेत, ह्यांची बेरीज सात येते म्हणून हे म्हणून हा काय झाला? साधारण फासा झाला. तर आता आपल्याला याच घनाकृतीवरती प्रश्न बघायचे आहेत, कारण टी ई टी परीक्षेमध्ये घनाकृती ठोकळ्यावरती प्रश्न येतात आणि ते प्रश्न कसे असतात तर आता समजा इथं सहा आहे तर सहाच्या विरुद्ध अंक कोणता, पाचच्या विरुद्ध अंक कोणता, चारच्या विरुद्ध अंक कोणता. तर आता आपल्याला हे प्रश्न कसे सोडवायचे हे बघायचं आहे. आता पहिला प्रकार आहे, इथं आपल्याला हा ठोकळा दिलेला आहे आणि पाचच्या विरुद्ध अंक कोणता असा प्रश्न विचारलेला आहे. तर आता प्रथम आपल्याला इथं हा ठोकळा कोणत्या प्रकारचा आहे, मानक फासा आहे की साधारण फासा आहे हे शोधून काढायचं. तर आता प्रथम आपल्याला इथं काय करायचंय, कोणता फासा आहे तो ओळखून घ्यायचा आहे, मानक फासा आहे की साधारण फासा आहे. तर आपल्याला मानक फासा जर ओळखायचा असेल तर लगतच्या अंकांमधील बेरीज ही सात नसेल तर तो काय असतो? मानक फासा असतो. आता इथे लगतचे अंक आहेत इथं पाच आणि चार, तर ह्यांची बेरीज नऊ येते आणि सहा आणि पाच ह्यांची बेरीज किती येते? अकरा येते. म्हणजेच हा काय झाला? मानक फासा आहे. तर मानक फाशामध्ये विरुद्ध पृष्ठावरील अंकांची बेरीज ही काय असते? सात असते. मानक फाशामध्ये विरुद्ध पृष्ठावरील अंकांची बेरीज सात असते, म्हणून आपल्याला पाचच्या विरुद्ध कोणता अंक असं विचारलेलं आहे, म्हणून आपल्याला पाच मध्ये कोणती संख्या मिळवावी म्हणजे सात येईल. तर पाच मध्ये आपल्याला दोन ही संख्या मिळवायची, म्हणजेच पाच अधिक दोन बरोबर काय येणार आहे? सात येणार आहे. म्हणजेच काय इथं मानक फाशामध्ये मी आता तुम्हाला सांगितलं आहे की मानक फाशाच्या विरुद्ध पृष्ठभागावरील अंकांची बेरीज ही नेहमी सात असते, म्हणून पाचच्या विरुद्ध दोन असणार आहे, कारण त्यांची बेरीज किती येते? सात येते. म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर किती आलं? दोन आलं.
जर आपल्याला इथं पाचच्या इथं चारच्या विरुद्ध जर विचारलं असतं तर आपल्याला किती उत्तर आलं असतं, ह्याचं तीन आलं असतं, कारण चार आणि तीन किती होतात, सात होतात. त्यानंतर सहाच्या विरुद्ध जर विचारलं असतं तर सहा अधिक एक तर सात हे सात बरोबर सात आलं असतं, म्हणजेच सहाच्या विरुद्ध एक हा अंक आहे, चारच्या विरुद्ध तीन आहे आणि पाचच्या विरुद्ध दोन आहे. आता प्रकार दुसरा आहे, यामध्ये आपल्याला हा फासा कोणता आहे ते आधी ओळखायचं. आता हा फासा काय आहे, साधारण फासा आहे, कारण लगतच्या दोन अंकांमधील बेरीज किती आहे, सात आहे. चार आणि तीन किती, सात आहे, म्हणून हा साधारण फासा आहे. आता आपल्याला प्रकार तिसरा बघायचा आहे. त्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जर आपल्याला दोन घन दिले असतील आणि त्या दोन घनांवरील एक अंक हा समान असल्यास आणि तो समान पृष्ठावरती समान जर असेल तर अशा वेळी विरुद्धांक कसा काढायचा. तर आपल्याला इथे चार हा अंक दोन्हीही फाशांवरती दिलेला आहे, म्हणजे चार हा अंक समान आहे दोन्ही फाशांवर, म्हणून आपल्याला इथे काय करायचं आहे, विरुद्धांक काढण्यासाठी सहाच्या विरुद्ध आपल्याला तीन अंक असणार आहे, सहाच्या विरुद्ध तीन, त्यानंतर पाचच्या विरुद्ध एक असणार, पाचच्या विरुद्ध एक असणार आणि चारच्या विरुद्ध ह्या पृष्ठावरचा जो अंक असेल तो असणार, म्हणजे चारच्या विरुद्ध चार. आता इथे आपल्याला सहाच्या विरुद्ध कोणता अंक आहे, तर सहाच्या विरुद्ध तीन हा अंक आहे, त्यानंतर पाचच्या विरुद्ध एक हा अंक आहे आणि चारच्या विरुद्ध जो अंक आपल्याला इथे दिसत नाही तो अंक चारच्या विरुद्ध असणार आहे. इथे आपल्याला एक अंक दिसतोय, तीन दिसतायत, चार दिसतायत, पाच दिसतायत आणि सहा दिसतायत, तर इथे आपल्याला दोन हा अंक दिसत नाही, म्हणून चारच्या विरुद्ध दोन हा अंक असणार आहे. आता आपल्याला डायसचा चौथा प्रकार बघायचा आहे. जेव्हा दोन फासे दिलेले असतील व समान अंक वेगवेगळ्या पृष्ठा भागावर असेल तेव्हा काय करायचं. आपण मागील उदाहरणामध्ये समान अंक दोन दोन फासे आपल्याला दिले होते आणि एक अंक हा समान पृष्ठावर होता, पण इथे काय आहे, दो एक अंक समान आहे परंतु तो वेगवेगळ्या पृष्ठावर आहे आणि मागील उदाहरणामध्ये तो समान पृष्ठावर होता, म्हणजे चार इथे होते आणि चार इथे होते. आता इथं तीन अंक हा समान आहे परंतु तो वेगवेगळ्या पृष्ठावर आहे, तीन इथं आहे तर हे दुसरे तीन इकडच्या वरच्या बाजूला आहे. म्हणून अशा वेळी काय करायचं, तर घड्याळाच्या दिशेने काय करायचं आहे, हा डायस फिरवायचा आहे आणि घड्याळाच्या दिशेने फिरवल्यानंतर समान अंक हे समान पृष्ठावर येतात आणि समान पृष्ठावर आल्यानंतर आपल्याला त्याच्या विरुद्ध अंक हा काढायला सोपा जातो. आता इथे हा जर डायस आपण घड्याळाच्या दिशेने फिरवला तर हे तीन कुठे जाणार आहेत, इथं पाचच्या जागी जाणार आहेत आणि पाच कुठे येणार आहेत, सहाच्या जागी येणार आहेत आणि सहा तीनच्या जागी येणार आहेत, म्हणून आपल्या जोड्या लावता लावायला सोप्या जाणार आहेत. आता इथे सहा येणार आहेत, जर आपण घड्याळाच्या दिशेने जर फिरवला हा डायस तर इथे सहा येणार आणि हे पाच इथे येणार आणि हे तीन कुठे जाणार, इथं वरती जाणार.
तर आजच्या तर आता आपल्याला विरुद्ध जोड्या लावायला इथं सोप्या जाणार आहे. तर सहाच्या विरुद्ध कोणता अंक असणार आहे तर चार असणार आहे आणि आणि पाचच्या विरुद्ध कोणता अंक असणार आहे तर दोन असणार आहे आणि तीनच्या विरुद्ध आपल्याला जो अंक दिसत नाही इथे तो अंक तीनच्या विरुद्ध असणार आहे. तर आता ह्या दोन्ही डायसमध्ये आपल्याला एक हा अंक दिसत नाही म्हणून तीनच्या विरुद्ध एक हा अंक असणार आहे. तर अशा प्रकारे आज आपण फाशांचे वेगवेगळे प्रकार बघितले आहेत. फाशांवरचे आणखी काही प्रकार आहेत, ते प्रकार आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.